मोहोळ नगरपालिका दोन हजार पंचवीस इलेक्शन चालू आहे, काय सांगाल मेंबर आपण?
नमस्कार, मी प्रथम आपण माझी ओळख करून देतो. मी प्रमोद मोहन डोके, मला बापू डोके या नावानं ओळखतात. मी प्रभाग क्रमांक बारामध्ये दोन हजार सोळा साली नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि त्यानंतर उपनगराध्यक्ष आणि गटनेते हे दोन्ही पद मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून त्यावेळेस मिळाले. तरी मला जनतेला किंवा माझ्या मतदारांना सांगायचं आहे की मला गेल्या वेळेस जो बारा नंबर वार्ड होता तो आता नवीन आठ क्रमांक म्हणून तयार झालेला आहे आणि त्यात जुना तेरा नंबर हा वार्ड त्यात आलेला आहे. मी बारा नंबर वार्डात विकास करत असताना संपूर्ण शंभर टक्के रस्ते आणि ऐंशी टक्के पाणी आणि लाईटची व्यवस्था केलेली आहे. आता आपण पाहत आहात एक नवीन ओपन जिमचा प्रयोग इथं आपण केलेला आहे, तो पण सक्सेस झालेला आहे. रस्ता पाहताय आपण, या केलेले आपले रस्ते ह्या वार्डात करायचे आहेत आणि फिल्टर पाणी आणि ड्रेनेजचं काम हे अर्धवट स्थितीत आहे. त्यासाठी भारतीय जनता पार्टीकडून मोठ्या प्रमाणात निधी आणून ती कामं मला पूर्ण करायची. कामं मंजूर आहेत, परंतु निधी येत आहे तशी तशी कामं पूर्ण होतील. मला पूर्ण आठ नंबर जनतेला आणि मोहोळ शहराला फिल्टरचे पाणी एक वर्षाच्या आत द्यायचं आहे, हा माझा प्रयत्न राहील. याशिवाय
अं, हे तुमचं विकासाचं विजन आहे, पण भविष्यात तुम्ही अं, तुमच्या भागामध्ये फिरत असताना किंवा जनतेशी तुमचं कम्युनिकेट होत असताना आणखीन तुम्हाला काय अडचणी वाटल्या त्याच्यामध्ये?
मला वार्डात काही समस्या राहिलेत. काही जे डांबरी रस्ते केले त्यांना सात आठ वर्ष झालेत, ते खराब झाले, तिथं मला कॉन्क्रीट रस्ते, काही ठिकाणी पेवर ब्लॉकची किंवा फुटपाथची गरज आहे महिलांना फिरण्यासाठी, काही ठिकाणी लाईट कमी आहे, तिथं पण आपण लाईट करायची आहे. त्याशिवाय पाण्याचा प्रश्न मी सांगितलं तुम्हाला की प्रत्येक घरोघरी मला ह्या नवीन युतीची पाणी योजना आहे, आमदार राजन पाटील आणि यशवंत तात्या माने यांनी मंजूर केली आहे, ते पाणी मला घरोघरी पोहोचवायचं आहे, हे मोठ मोठं उद्दिष्ट असेल. याशिवाय आपल्याला ओपन प्लेस आहेत, सोमरायनगर असेल, यमाईनगर असेल, कळशीनगर असेल, इथे ओपन प्लेसचे काही प्रश्न आहेत, ते हे करून आपल्याला तिथं कंपाऊंड करून गार्डन द्यायचं आहे. गार्डन देऊन लहान मुलांना खेळण्यासाठी तिथं खेळणी, ओपन जिम आणि वृद्ध लोकांना बसण्यासाठी बाकडी ही व्यवस्था मला तिथं करायची आहे. याशिवाय ओपन प्लेसला अजून जी जागा राहते तिथं सांस्कृतिक भवन, तिथं की जेणेकरून जनतेचे घरगुती कार्यक्रम फ्रीमध्ये झाले पाहिजेत, यासाठी मला सांस्कृतिक
मोहोळ शहरात आणखीन काही समस्या आहेत, काय काय सांगाल त्याबद्दल?
आता प्रभागात मी लक्ष देऊन बऱ्यापैकी कामं करतोय, परंतु शहराविषयी बोलण्याचे झाले तर यशवंत त्यांनी आणि राजन मालकांनी जी योजना आणली युतीवरनं पाणी पुरवठ्याची, ती योजना मला पूर्ण करावी ला म्हणजे पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नच करेन. आणि ड्रेनेज, अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, पूर्ण शहरात अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, त्याचं बी तीस टक्के चाळीस टक्के काम पूर्ण झाले, काम चालू आहे. त्यामुळे काही रस्ते खराब झाले ते बी दुरुस्त करायचं काम मी करतोय. आणि माझ्या वार्डात जवळ जसा विकास झाला आहे तसा सगळ्याही वार्डात व्हावा असं मी सगळ्या नगरसेवकांना किंवा भावी नगरसेवकांना मी सांगेन की तसा विकास मी करण्यासाठी त्यांच्याबरोबर मी कायम राहीन. आणि शहराचा विकास करण्यासाठी जर केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे, राज्यात देवाभाऊ आहेत, केंद्रात नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, ह्या दोघांच्या सहकार्यामुळे मोहोळमध्ये भाजपची सत्ता यावी यासाठी राजन मालकाचा पूर्ण प्रयत्न आहे. त्यासाठी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे अं, एकदम चांगलं झालेलं आहे. त्यामुळं अं, मोहोळमध्ये जर भाजपची सत्ता आली तर कुठलंही काम राहणार नाही, पूर्ण काम. मेन रोडचा हा महत्वाचा प्रश्न आहे. मेन रोडला मेन रोडचं काम खूप खराब झालेलं होतं. त्यावेळेस सहा महिन्यात रस्ता उकलला होता. जनतेला माहिती आहे तो रोड कोणाच्या अध्यक्षतेखाली किंवा कोणाच्या मार्गदर्शनाखाली झालाय. तर तो रोड हा पूर्ण दोन फूट खोदून फेस टू फेस गटाराचं काम खाली करून कॉन्क्रीट केला जाईल, असा मी भाजपची सत्ता येणार आहे या हिशोबाने मी तुम्हाला शब्द देतो.
भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे अ, तालुक्याच्या विकासाला चालना मिळेल असं तुम्हाला वाटतंय?
हो, आणि तालुक्यात अं, तालुक्यात विकास नक्की होणार आहे, कारण राजन मालकांनी प्रवेश केलेला आहे भाजपमध्ये. भाजप हा विकास करणारा प- हे आहे, दुसऱ्या कोणाला कशाला कुठल्या गोष्टीला महत्व न देता फक्त विकास एक विकास हा भाजपचा अजेंडा आहे.
अ, शहरात एवढा विकास होत असताना सुद्धा विरोधकांची टीका टिप्पणी चालू आहे, त्याबद्दल थोडं काय सांगाल?
विरोधकाचं तुम्ही जर आता पाहिलं असेल एक वर्ष दोन वर्षापूर्वी किंवा कायम की विकासावर ते कधीच बोलत नाहीत. फक्त अनगरकर टीका करणे आणि मोहोळच्या लोकांची दिशाभूल करणे. त्यांनी विकासावर बोललं पाहिजे. त्यांनी केलेली विकास कामं त्यांची बी क्वालिटी बघा, आमची पण क्वालिटी बघा. त्यांचं फक्त अडवणुकीचं राजकारण आहे. मोहोळचा विकास तीच होऊ देत नाहीत आणि नाव अनगरवर दखल. जर विकास झाला तर त्यांना भीती आहे की आपलं परत काय चालणार नाही, म्हणून ती मोहोळचा विकास हा विरोधकांनीच अडवला आहे. त्यांचे बघा तुम्ही फक्त अनगरकर अनगर किती वेळ दिला कुठल्या गोष्टीसाठी त्यांनी बघा तुम्ही. विकासासाठी वेळ देत नाहीत त्यांनी, फक्त टीका करण्यासाठी वेळ देतात.
म्हणजे टीका किंवा चुकीची अफवा पसरवून लोकांचं मत मिळवायचा असं त्यांचा प्रयत्न चालू असं तुम्हाला वाटतं?
हो, तसा प्रयत्नानंच आमचा मोहोळचा शहराचा विकास स्वतः त्यांनीच इथल्याच पुढाऱ्यांनी मागे ठेवलाय आणि अनगरवर नाव दाखला आणि प्रत्येक इलेक्शनात तोच मुद्दा काढायचा.
मग अ, मोहोळच्या जनतेला किंवा मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मोहोळच्या जनतेला, सुज्ञ जनता आहे, मोहोळच्या जनतेला मी आवाहन करतो की आमच्या भारतीय जनता पार्टीचे वीस उमेदवार आणि नगराध्यक्ष शीतल सुशील क्षीरसागर हे उमेदवार आहेत, त्यांना प्रचंड.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.